आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
वडूज येथील शासकीय भूखंडावरील अनधिकृत बांधकामांवर प्रशासनाचा हातोडा. खटाव तालुक्यातील वडूज येथील गणेशवाडी रोड लगत असणाऱ्या शासकीय भूखंडावरील अनधिकृत बांधकामांवर अखेर हातोडा पडला असून खटाव तहसीलदार बाई माने यांच्या आदेशानं कारवाई सुरुवात झाली. जवळपास या ठिकाणी चाळीस ते पन्नास परप्रांतीय कुटुंब गेली पंचवीस ते तीस वर्षांपासून वास्तव्यास आहेत. मागील काही दिवसांपासून येथील रहिवाशांना प्रशासनाच्या वतीनं लेखी नोटिसा देऊन शासकीय भूखंडावरील अनधिकृत बांधकामे स्वखर्चानं काढण्याच्या सूचनाही देण्यात आल्या होत्या. सदर सूचनेचे पालन न केल्यानं प्रशासनाच्या वतीनं कठोर भूमिका घेत दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस बंदोबस्तात येथील अतिक्रमणे हटवण्यास प्रशासकीय अधिकारी व यंत्रणा या ठिकाणी गेली असता तेथील रहिवाशांनी तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढला व अतिक्रमण काढू नये अशी विनंती केली. परंतु तहसीलदार बाई माने यांनी संबंधित रहिवाशांना आपणास सदर जागा रिकामी करण्यासाठी मुदत देण्यात आली होती, तरी आपण कोणत्याही हालचाली केल्या नसल्याचे सांगितले. सदर अनधिकृत बांधकामे काढण्याच्या सूचना दिल्याने अखेर अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली. तहसीलदार बाई माने यांनी घेतलेली भूमिका शहरात असणाऱ्या अतिक्रमणाबाबत अशीच राहणार का व चौका चौकात शासकीय भूखंडावरील अनधिकृत बांधकामे व अतिक्रमणे रोड लगत असणाऱ्या वीटभट्ट्या तहसीलदार बाई माने हटवणार का, असा सवाल सर्वसामान्य नागरिकांच्या मधून उमटत आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.